पक्षाशी प्रामाणिक राहिलो, चुकलं का माझं? मालकासंग प्रामाणिक राहिलो जर 10 वर्ष, काय चुकलं माझं? माझी आई अपंग आहे सर, रडाली 4 दिवस झाले सर. माझं काय चुकलं सांगा सर? पक्षाशी प्रामाणिक राहिलो सर. कुठलंच काम मी आजपर्यंत टाळलो नाही पक्षाचं सर, शपथ सांगतो. काय चुकलंय माझं? पक्षानं काय डावललं मला? मी शेवटपर्यंत पक्षाशी प्रामाणिक राहणार आहे सर. माझी अपंग आई सर रडाली आहे.
उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी
हो, माझं काय मला एक कारण द्या सर, मला एक कारण द्या, त्यामुळे उमेदवारी डावललं मला. मला एक कारण द्या कोण पण, माझी उमेदवारी का डावलली? कुठं चुकलं माझं? एक निष्ठा चुकलं, पक्षाचं काम करतो चुकलं, मालकाचं काम करतो चुकलं, कुठं चुकलं माझं सांगा. एक कारण द्या मला एक सर. तर तुम्ही बी द्या. तुमच्या संग 10 वर्ष प्रामाणिक, तुमच्यासाठी 2017ला माघार घेतलो सर, तेव्हा नवीन होतो म्हणून. आता आता काय झालं मला? हे मला कारण द्या ना. कशात नाही मी सर?
हाय सक्रिय रडू नका दादा, रडू नका,
सर, दलित समाजाची सगळी मतं आपण आणलो सर.
रडू नका फक्त.
सर, माझा जीव तळतळ करायला सर मला. काय करणार आहो मालक? मालक करायला तर माझे नाव दिले असते.
करील दादा, करील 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 दादा, पार्टी पण करील दादा.
हो, कोण काय करत नाही सर. माझा विश्वास उडाला या सगळ्या गोष्टीवर. मी फक्त पक्षाशी प्रामाणिक आहे, शेवटपर्यंत राहील. माझा तुमच्या सगळ्यावर विश्वास उडालाय. वापर करता आमचा, किती करणार आहे वापर? हे मी घेत नाही.
ते जाऊ दे, आपल्याला मोठं ध्येय आहे, हे विषय नाही. पक्षाचं ध्येय मोठं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी हे आहेत. चला. हाय टाइम आहे.